हे करायचं बिंदास. झूम केला होतास का काय? कुठे आलो बघा आपण. चल मम्मा, तुझं हे पण सांगावं लागेल. काय?
विटॅमिन सी वाला
घेते का?
विटॅमिन सी घ्यायचं ना आपल्याला.
हो बघ ना, हे एक नंबर असतं अगं.
जॉयचं विटॅमिन सी आहे.
म्हणजे ह्यानी पूर्ण टॅन रिमूव्ह आहे, म्हणजे असं मांडीला वगैरे लावू शकतो आपण, असा टाईप आहे.
हम्म.
बाय वन गेट वन आहे. घ्यायचं का
घे ना.
खरंच? हे बघ,
साईज बघ ना.
XXL आहे. Chest size 55.
22.
Okay.
55 एवढी? 55. हा, असू दे लूज लूज.
Cute आहे ना?
तो बघ बरं, बारीक फुलांचा बघ. हा तो तो पुढचा,
हा,
मागचा ग कलर हा तो.
अरे हे नाही बसणार मला.
शी, ते छोट आहे लय.
हा छान आहे, पण हे ना
कॉटन आहे ना. छोट आहे, छोट आहे, छोट आहे.
45 आहे तिथे.
हा महाग असणार आहे.
क्यूट आहे ना?
काय आहे?
मस्त आहे यार. ही फोटो 350. त्याच्या आतमध्ये अजून एक वर्क आहे. पण खाली पडलेलं असतात ना तेच क्यूट. अरे हे पण
उंची मग तुझी ते हे होते ना.
99. काय उंची?
वर घे, वर घे अजून. हा,
अरे यार नाही नाही, इथे माझी पॅन्ट ऑफ जर असेल ना तो तर आहे ना, नाही तर मग प्रॉब्लेम यायचा.
मग ते तू म्हणते मग. हा ना.
हा
कोणता?
हा हा,
बघ ना लावून. आहे की.
या टॉप सारखाच आहे ना?
इथं आहे ना पॅन्ट तुझी, आणि हे खाली आले.
ठीक आहे.
ते पांढरं काढ.
ह्याच्यापेक्षा हा छोटा आहे का?
हा.
तिन्ही घेणार आहेस?
कमी करू का?
हे फ्रीच आहे ना रे ते?
हो, फ्री आहे. दोन्ही पण फ्री आहे, डबल.
म्हणजे पैसे वाढले की त्याच्यात.
नाही, दोन्ही स्कॅन करायला लागतात.
हा.
265ला दोन आहेत, 265ला दोन आहेत ना.
बघ ना आता, हा मला कुठला त्यातला कॅन्सल करू? टॉप का नको? हा टी शर्ट.
16 रुपये वरचे झाले पाहिजे ना ऑफ. 16 रुपये म्हटलं वरचे कट करायला पाहिजे ना ह्यांनी.
नाही नाही.
डायरेक्ट.
मी कशाला घालत बसलेलं चैन?
हे बास का? बास.
बस, चाललं तिकडून जायला लागेल. कसं वाटलं मम्मा तुला?
मस्त.
छान वाटलं ना?
पैसे गेले माझे.
किती गेले पैसे?
मस्तच वाटणार ना.
किती गेले पैसे तुझे?
एक साबण घ्यायला आलो, 1000 रुपये पडले. एक साबण 1000 रुपयाला पडला.
ए अगं, एवढे पैसे जातातच.
हा.
हे लॉक काय येतंय? कुठून आलीस मम्मा?
डीमार्टला आले होते.
चल चल, खाली चल. आई ग बाई, बापरे.
चला, कसं वाटलं डीमार्ट? आहे पिशवी माझ्याकडे. झाली का खरेदी? चला आता घरी मग.
चला घेऊया. पुढे जायचं आपण, नाहीतर परत अडकून बसायचं. येणंच कारच घेऊन.
घे तिकडून. हा, तस.
व्हिडिओ.
ही काय उभं करून ठेवलेस तू? उभा येतोय ग. इंडिकेटर दे माग गाडी.
तो पूल बघ सुरू झालाय इकडून. कशासाठी तर खाली हिंगण्यामधून म्हणजे
इंडिकेटर देऊन कडेला घे गाडी.
राजाराम ब्रिज वरून थोडं पुढे आल्यानंतर, कारण की तिथं त्या रस्त्याला खूप गर्दी होत होती पहिली, म्हणून हे असा पूल केला. हे आपलं पुणं. तर गोयल गंगावरून आपण तिकडं जायचंय. गोयल गंगा पण साधा सुद्धा नाहीये चौक, कारण की खूप गर्दी असते तिथं पण. खाऊ गल्लीतून आपण आता जाणार. खाऊ गल्ली आता तुम्हाला दाखवतो आम्ही. म्हणजे कधी या तिथून खाऊन जा, असं सगळा विषय. लोकांना गर्दी झालेली असते कायम जायची. हे बघा, स्लो घेते गाडी. हे बघा.
खाऊ गल्ली आली.
खाऊ गल्ली, खाऊ गल्ली.
आमच्या इथली.
या, सगळं मिळतं, व्हेज, नॉन व्हेज, स्नॅक्स, जेवण सुद्धा सगळं. आणि आता हे रात्री 1 पर्यंत चालणार सगळं.
त्याच्यानंतर मग पुन्हा आराम करणार, परत सकाळी सुरू होणार सर्व. इथे मस्त फालुदा मिळतो, फेवरेट फालुदा आमचा. आम्ही आल्यावर खातोच फालुदा हा. या असा गाड्यांचा विषय इकडे,
मध्येच ब्रेक लावून थांबतात लोक.
मध्येच ब्रेक लावून थांबतात. आणि इकडे मस्त अंडेबाज मध्ये मस्त खायला. हे इथला ना तुम्ही आयटम्स खाल्ले पाहिजे, खूप छान छान असतात. खाऊ गल्ली.
कॅमेऱ्याला घाबरतात पण लोक ऋतू, कॅमेरा असल्यावर.
हा
गाड्या लय व्यवस्थित चालवणार आता कॅमेरा आपला असा चालू असल्या मागणं पुढं लोक.
हा हा.
पुढच्या लोकांना नाही माहिती, मागच्या लोकांना माहिती असतं ना की कॅमेरा चालू आहे या बाईचा, व्यवस्थित चालवलेलं बरं, नाही ते ही लावेल थर्ड आम्हाला.
मागचे हा हा हा. हे क्षेत्रीय कार्यालय म्हणजे इथं सगळे सरकारी वरिष्ठ लिपिक असतात पुण्यात.
खूप भारी वाटतं रात्री फिरायला असं,
पण आम्ही खूप दिवसांनी आलोय, कारण की मम्मीला वेळ नसतो, मला वेळ नसतो, पप्पांना वेळ नसतो.
वेळच भेटत नाही.
तरी पप्पांसोबत पप्पांना भेटवायचंय तुम्हाला सगळ्यांना, पण पप्पा पण कसे घरी खूप उशिरा येतात, सकाळी लवकर जातात 6 वाजता आणि रात्री 9 वाजता घरी येतात. त्यांचं तर एकदम बिझी शेड्यूल आहे. कष्ट, खूप कष्ट. इथं मस्त झकास चुलीवरची कुल्फी मिळते, मस्त मिळते.
इंडिकेटर देतो,
हा, इथे कुल्फी खूप मस्त मिळते. हे वॉकिंग ट्रॅक आहेत सकाळचे, ते भरलेले असतात.
इंडिकेटर दे.
आणि इथून टर्न करून आपण चाललो आत्याकडे. आमची आत्या ती एकटीच असते, तिचंच आहे स्वतःची बिल्डिंग ती, पण एकटीच असते ती. आम्ही असतो 2-3 दिवसांनी तिच्याकडे जाऊन येऊन करतो. ती अशी खूप इंडिपेंडेंट आहे, तिला असं कोणाची जास्त हे नाही, स्वतः स्वतः केलंय सगळं तिने. हे आत्ता परवा रस्ता वाढवायला हे केलंय मम्मा इथं, माहितीये का? हे मध्ये पाईपलाईन टाकली आहे, मोठी पाईपलाईन टाकली आहे पाण्याची.
खड्डे खड्डे. हे माग येते ग, हान दे.
नाही ग, त्याला ते कंट्रोल नाही झाली. ही जाऊन कुठे जाणार आहे?
बघ की आता किती गडबड करते.
ही माझी आत्या. हे बघा, आलो आत्ता आम्ही आत्याकडे. आता आत्याने पाणी वगैरे दिलंय प्यायला, जरा गप्पा मारतो तिच्याशी.
हा टॉप एक छान.
काय काय आणलं?
हा टॉप, टॉर्च सुरू कर त्याची.
काय?
टॉर्च सुरू कर. हां, हा टॉप आहे, छान खूप बसलाय.
तुझ्या इकडं असा लावून दाखवायचा ग असं.
त्यानंतर हा टॉप छान आहे खूप. म्हणजे मला ऑफिससाठी सिम्पल पाहिजेत म्हणून मी आणलेत.
लाव ना असा. हा.
म्हणजे जास्त असं भरीव काय नाही, कलर डार्क नाही, म्हणजे सिम्पल अँड सोबर. 199ला मिळाले तिथं.
तीन आणलेस का टॉप?
त्यानंतर हा मी खादीचा सोप वापरते. त्यात काय मी ॲडव्हर्टाईज नाही करत आहे, पण हा सोप वापरत असते, खूप चांगला आहे. नॅचरल लुक येतो, लुक नाही सॉरी, स्किनसाठी खूप चांगला, पिंपल्स वगैरे. Buy one get one free असतं ते काय. त्यानंतर हे जॉयचं उपटन म्हणून फेस वॉश टॅनिंगचं असतं, टॅन रिमूव्हल. ते पण हे buy one get one free असतं. आणि ही स्लाइसची कायम बॉटल असते, ही मम्मीला लागते म्हणून आम्ही घेतो. एवढं सगळं आणलंय.
अजून झालं?
Thank you mamma.
पिशवी.
पिशवी आणि हे बिल. ठीक आहे, पिशवी. आता ही छत्री आहे, ही छत्री उघडून ठेवूया. पप्पांना सांगूया वर न्यायला.
चला. आता वाजलेले आहेत 9:45ला 5 बाकी आहे.
9:30.
आता आम्ही जेवण करणार. तर चला, व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.